नमस्कार, मी किरण. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्यावर पक्षाने सोपवली आणखी एक जबाबदारी. संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीने आणखी एक जबाबदारी सोपवली असून त्यांची दमदार वाटचाल अधोरेखित केली असंच म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्ष पदानंतर पक्षाच्या सामाजिक न्याय विभाग प्रभारीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील हत्तीअंबिरे यांचे भरीव योगदान लक्षात घेता त्याचा पक्षाला फायदा होईल असं वाटतं. विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या वतीने राज्य सरचिटणीस रवींद्र पवार यांनी नियुक्तीपत्र दिलं. या संदर्भात हत्तीअंबिरे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले, वयाच्या 84व्या वर्षी पवार साहेब महाराष्ट्राला पूर्ववैभव प्राप्त करून देण्यासाठी रात्रीचा दिवस करतायत. अशावेळी त्यांचे बळकट करणं ही आमची जबाबदारी असून ती पार पाडण्यासाठी आम्ही जीवापाड कष्ट घेत आहोत. ब्युरो रिपोर्ट भीमप्रकाश गायकवाड यासह Global Maharashtra 24 news, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.